शिरोळ नगर परिषदेकडील घनकचरा व्यवस्थापनाच्या ठेक्याची मुदत संपल्यानं शिरोळ नगर परिषदेला शहरातील कचरा संकलित करण्यात मोठी कसरत करावी लागत आहे. उपनगरातील कचरा चार ते पाच दिवसांना उचलला जात नाही, त्यामुळे उपनगराबरोबरच गल्लीबोळात कचऱ्याचे ढीग साचल्याचं दिसतंय. सर्वत्र घाणीचं साम्राज्य पसरलंय. यामुळे साथीचे आजार फैलावून नागरिकांचं आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पालिकेच्या कारभाराबाबत नागरिकांमधून तीव्र नारा स्वरूपात नाराजी व्यक्त केली जाते. शिरोळ नगर परिषदेनं घनकचरा व्यवस्थापनाचा ठेका सह्याद्री ॲग्रो सायन्सेस या कंपनीला दिला होता. या कंपनीकडून सुमारे पन्नास कर्मचारी यांच्यासह नगर परिषदेकडील कर्मचारी यांच्या वतीनं शहरातील घनकचरा संकलित केला जात होता. संकलित केलेला घनकचरा शहराच्या बाहेर टाकण्याकरिता नगर परिषदेच्या वाहनाबरोबर ठेकेदारांचे दोन ट्रॅक्टर कार्यरत होते. या कालावधीत उपनगरातील कचरा एक दिवस आड संकलित करण्यासाठी घंटागाडी येत होती. तथापि शिरोळ नगर परिषदेकडील ठेकेदाराची मुदत बावीस ऑगस्ट रोजी संपली आहे. सध्या नगर परिषदेकडे कार्यरत असलेल्या पंचवीस आरोग्य कर्मचाऱ्यांकडून शहरातील कचरा संकलित केला जातोय. पाऊस पडत असल्यानं शहरातील मुख्य मार्गावरील कचरा संकलित करण्यात कर्मचाऱ्यांना अडचण निर्माण झाली. तसेच नगर परिषदेकडील तीन घंटागाड्या नादुरुस्त झाल्यामुळं गेल्या दहा दिवसांपासून दोनच घंटागाडी व एक ट्रॅक्टरद्वारे घनकचरा संकलित केला जातोय. वाढीव उपनगरातील घनकचरा पाच सहा दिवसांनी उचलला जात असल्यामुळं नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. वेळेत कचरा उठाव होत नाही. यामुळे उपनगराबरोबरच गल्लीबोळात सध्या कचऱ्याचे ढीग साचलेले दिसत आहेत. परिणामी कचऱ्याच्या ठिकाणी दलदल निर्माण होऊन साथीचे रोग फैलावून नागरिकांचं आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता बळावली आहे. यामुळे शहरातील उपनगराबरोबरच गल्लीबोळात स्वच्छता मोहीम तातडीनं राबवण्याची गरज निर्माण झाली आहे. सध्या शहरात घनकचरा व्यवस्थापनाचा प्रश्न ऐरणीवर आलाय. याकडे नगरपरिषद प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष देऊन शहरातील कचरा उठाव तातडीनं करण्याची मागणी नागरिकांच्यामधून होते आहे. याबाबत पालिकेचे आरोग्य निरीक्षक सुहेब काझी यांची भेट घेतली असता ते म्हणाले की ठेकेदाराची मुदत संपल्यानंतर नगर परिषदेकडे कायम असणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून घनकचरा संकलित केला जातोय. घंटागाडी नादुरुस्त झाल्या होत्या, ती वस्तुस्थिती आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या घंटागाडी व ट्रॅक्टरद्वारे घनकचरा संकलित केला जातोय. नुकताच महापूर येऊन गेल्यानं दसरा चौकातील कचरा डेपोची सफाई करण्यात आरोग्य कर्मचाऱ्यांचा वेळ गेलाय. तसेच गणेशोत्सव असल्यामुळे सार्वजनिक मंडळांनी महाप्रसाद ठेवल्यानं मंडळाच्या ठिकाणी महाप्रसादाच्या पत्रावळ्या व इतर कचरा संकलित करण्यासाठी घंटागाडी लावली जाते. यामुळे उपनगरातील कचरा विलंबानं संकलित करण्यात येत असल्याचं सांगितलं. दरम्यान नागरिकांच्या घरामध्ये ओला व सुका कचरा संकलित करण्यासाठी एखादा डस्टबिन असतो. पाच सहा दिवसांनी ओला व सुका कचरा नगर परिषदेने उचलल्यामुळं घरामध्ये दुर्गंधी तसेच डासांची उत्पत्ती होत असल्यानं नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत आहे, असं प्रभावती गवळी यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.